अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की जेव्हा जेव्हा मी बोलेन तेव्हा समोरच्या प्रत्येक व्यक्तीने ते ऐकून घ्यावं. आपल्या प्रत्येकाला वाटतं माझ्या घरामध्ये जेव्हा मी असेल तेव्हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने माझं ऐकावं. <clears throat> बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला आपल्याच घरात किंवा समाजामध्ये सतत अपमानित केलं जातं. काहीही तुम्ही बोललात विनाकारण तुम्हाला टार्गेट केलं जातं. म्हणजे काय, तर तुम्हाला मान मिळत नाही, सतत तुमचा अपमान केला जातो, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला घालून पाडून बोललं जातं, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला जबाबदार धरलं जातं. आपल्यापैकी नव्याण्णव टक्के लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात ही समस्या आहे की ताई आमच्या आयुष्यात आम्हाला मान नाहीये, आमच्या कुटुंबात आम्हाला मान सन्मान नाही, आमचं कुणीच ऐकत नाही, कुणीच आमच्या मनासारखं वागत नाही, कुणीच आम्हाला समजून घेत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय फक्त आणि फक्त समोरील प्रत्येक व्यक्तीनं तुमचं ऐकण्यासाठी आहे. हा उपाय समोरील प्रत्येक व्यक्तीने तुम्हाला मान देण्यासाठी आहे. आज मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही तुमच्या जिभेवर किंवा तुमच्या तोंडात ठेवायला सुरुवात केली आणि त्या व्यक्तीशी बोलायला <clears throat> म्हणजे जेव्हा तुम्ही ही एक वस्तू तुमच्या जिभेवर किंवा तोंडावर ठेवाल आणि त्या व्यक्तीशी जेव्हा तुम्ही बोलाल तेव्हा तो समोरील प्रत्येक व्यक्ती तुम्हाला मान देईल, तुम्हाला सन्मान प्राप्त होईल. तुम्ही जे काही म्हणाल, तुम्ही जे काही बोलाल ते समोरील प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकून घेईल. आपल्या सगळ्यांना वाटतं की कधीतरी असा दिवस असावा की जेव्हा मी जे काही बोलेल किंवा मी जे काही करेल त्यावरती समोरील व्यक्ती हा माझ्या इशाऱ्यावर नाचावा. मग ही इच्छा आपली कधी आपल्या नवऱ्याबाबत असते, कधी मुलांबाबत असते, कधी आपले ते सासू किंवा सासऱ्यांबाबतही असू शकते. कारण आपण बऱ्याच वेळा त्यांचं ऐकून घेत असतो, ते जे काही सांगतात तसंच आपण करत असतो. मग आपल्यालाही वाटत असतं की कधीतरी माझंही कुणी ऐकून घ्यावं आणि मी जे काही सांगेल तसं करावं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच उपाय सांगणार आहे आणि याबद्दलचीच एक अत्यंत प्रभावी वस्तू सांगणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. कुठलाही शनिवार, आठवड्यातील एक शनिवार घ्या, फक्त त्या दिवशी मासिक धर्म किंवा सूतक काळ नसावा, बाकी कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला जे आता मी साहित्य सांगतेय, सगळ्यात पहिले ते साहित्य घ्यायचं. तुम्हाला घ्यायचे आहेत सात अख्खे लवंग, फुलवाले जे लवंग असतात हे सात अख्खे लवंग आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत सात हिरवीचे, सात हिरव्या वेलचीचे दोडे, ज्याला इलायची किंवा वेलचीचे म्हणतो. बघा, दोनच वस्तू घ्यायच्या आहेत, सात लवंगा, आणि सात <clears throat> वेलच्या. काय करायचं आहे, शनिवारच्या दिवशी संध्याकाळी सहाच्या पुढे बाराच्या आत कुठल्याही वेळात या दोनही वस्तू ज्या आहेत एका प्लेटमध्ये घ्यायच्या आणि त्याच्यासोबत एखादा कागद किंवा कापड घ्यायचा. सगळ्यात पहिले आपल्या उजव्या हातामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलचीचा दोडा घ्यायचा, म्हणजे एक वेलची आणि एक लवंग, दोनही गोष्टी घ्यायच्या. आणि जो व्यक्ती तुम्हाला अभिमंत्रित करायचा आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचंय, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे, त्या व्यक्तीचा एक चेहरा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आहे. ठीक आहे, एक लवंग आणि एक वेलची घेऊन त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणून तुम्हाला एक मंत्र सांगतेय तो सात वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीम क्लीम, ओम ह्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव ओम ह्रीम क्लीम कुणाल वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम नंदिनी वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम श्याम वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम रमा वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम सुहास वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं इथे मध्ये तुम्हाला नाव घ्यायचंय त्या व्यक्तीचं फक्त तिथे नाव घ्यायचं, ओम ह्रीम क्लीम त्या व्यक्तीचं नाव आणि वश वश स्वाहा. सात वेळा मंत्र म्हणायचा. हा हिरवा वेलदोडा आणि त्याच्यासोबत घेतलेली लवंग आपल्या समोर ठेवलेल्या कागदात किंवा कापडावर ठेवायची. पुन्हा दुसरी लवंग, पुन्हा हिरवी वेलची, पुन्हा अभिमंत्रित करायचा. सात वेळा सांगितलेला मंत्र म्हणायचा. पुन्हा दोनही वस्तू समोरील कापडात किंवा कागदात ठेवून द्यायच्या. अशा सातच्या सातही हिरव्या वेलच्या, सातच्या सातही लवंगा एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोरील कागदात किंवा कापडात ठेवायच्या आहे. त्यानंतर त्या कापडाला किंवा त्या कागदाला घट्ट गाठ मारायची आहे. ठीक आहे. आता जी पुडी आपण तयार केलेली आहे ती आपल्या उजव्या हातात घ्यायची, आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हाता घेत हातात घेतल्यानंतर आपल्या कपाळाच्या मध्यभागी लागाय लावायची आणि तुम्हाला म्हणायचं आहे, सुहास माझं सर्व काही ऐकत आहे. आता ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्या, पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. सुहास माझं सर्व काही ऐकत आहे, माझ्यावर प्रेम करत आहे, मला सल्ले मागायला येत आहे आणि माझ्या इशाऱ्यावर नाचत आहे. सासूसाठी करताय, सासूचं नाव असेल रमीला, तर म्हणा की माझी सासू रमीला ही माझं सर्व काही ऐकत आहे, माझ्या इशाऱ्यावर नाचत आहे, माझी सासू माझ्यावर प्रेम करत आहे, मला किंमत देत आहे, सगळं काही माझ्या मनासारखं वागत आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन या दोनही वस्तूंना, या पुडीला तुम्हाला द्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर ही जी पुडी आहे ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या सासूशी बोलायला जाल, तुम्ही तुमच्या नवऱ्याशी बोलायला जाल, म्हणजे ज्या व्यक्तीसाठी तुम्ही उपाय हा उपाय केलेला आहे, जेव्हा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीशी कन्व्हर्सेशन करायला जाल, जेव्हा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीबरोबर संवाद साधायला जाल, तेव्हा फक्त काय करायचं, एक हिरवी वेलची आणि त्याच्यामध्ये घातलेली एक लवंग, दोनही गोष्टी घा काढायच्या आणि आपल्या तोंडामध्ये ठेवायच्या. चावायच्या नाही, गिळायच्या नाही किंवा खायच्या नाही, फक्त आपल्या तोंडामध्ये ठेवायच्या आणि तोंडामध्ये ठेवून त्या व्यक्तीशी बोलायचं. लाळ जी आहे ती गिळायची आणि जेव्हा त्या व्यक्तीशी बोलणं होईल एक दोन चार पाच मिनिटाचं, त्याच्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि आपल्या तोंडात असलेला हिरवा वेलदोडा आणि त्याच्यासोबत असणारी लवंग जी आहे ती तोंडाच्या बाहेर काढून टाकायची. सात लवंग आणि सात हिरव्या वेलच्या ज्या आहेत ह्या एक पंधरा दिवसाच्या आतमध्ये संपवायच्या. तुम्ही दोन दिवसातून, तीन दिवसातून किंवा एक दिवसातून जसं जमेल तसं ते तोंडात ठेवायचं आहे, त्या व्यक्तीशी बोलायचं आहे आणि बोलून झाल्यानंतर या दोनही वस्तू तुम्हाला तोंडातून बाहेर टाकायचं आहे. पंधरा दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यातून जी व्यक्ती तुम्हाला सतत टार्गेट करत होती, तुम्हाला टॉर्चर करत होती, अपमानित करत होती, ती प्रत्येक व्यक्ती हा उपाय केल्यानंतर तुमच्या जवळ यायला लागेल. बघा, ही एक वस्तू तुम्ही तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी जसा संवाद साधाल तशी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, कारण दोनही वस्तूंमध्ये वशीकरणाची पॉवर ही अत्यंत प्रभावी आहे. जसं तुम्ही दोनही वस्तू तोंडात ठेवून त्या व्यक्तीशी संवाद साधाल, त्या व्यक्तीबरोबर तुम्ही बोलायला जाल, तसे ती व्यक्ती मोहित होईल, तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल आणि तुमच्या आयुष्यात असणारी जी काही समस्या असेल त्या व्यक्तीबाबत ती क्षणात सुटून जाईल. हा खूप प्रभावी उपाय आहे, लाल किताबमधील उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.